तिला बघा
चला मम्मी, आज मम्मी ब्लॉगची सुरुवात करणार आहे. मम्मी सांगणार आहे सगळ्या गोष्टी. सांग मम्मी.
काय सांगणार आहे सगळ्या गोष्टी?
आता सांगत होती काय?
होय,
हाय हॅलो करायचं, स्टार्ट करायचं.
हाय हॅलो करायचं, स्टार्ट करायचं.
होय.
आज विशेष म्हणजे आपल्याला फॅन भेटली होती जोरमध्ये बाजारात.
होय.
अक्का बाजार करूस तर माझ्या मागं ती पुढं, मी मागं, मी पुढं ती मागं, असं करत करत आम्ही बाजार संपूस तर आलो.
हा.
शेवटी ह्याच्यापाशी तिचा मुलगा म्हणला मला सागर दादाला भेटायचंय मला.
होय.
मग सागर दादाकडे गेलं तर त्याने हो ती तसलं लावलं होतं, असं असं करायचं ते सश्याचं, असंच मान घातलं त्याने. ह्याच्याकडे बघितलं बी नाही आणि भेटायचं तर म्हणला याला <laughs> बघितलं पण नाही त्याला.
लाल.
कसं असतं, नवीन बारकी पोरं असले ना लाजत्यात, असं समोरासमोर बघितल्यावर भेटल्यावर लाजत्यात ना.
त्यांना लई एकाकीत मी दिसली ना ते त्यांना काय बोलावं तीच कळाना, काहीच समजाना. म्हणले आम्ही या व्हिडिओ मध्ये बघतो तुम्ही वेगळं दिसता ना, आता वेगळं दिसताय म्हणून आम्ही पण साधीच माणसं आहे तुमच्यासारखी म्हणलं.
हम्म.
आता
तर काल गेलतो बघा मी महादेवाला शिखर शिंगणापूरला महाशिवरात्रीसाठी, है का नाही?
हम्म.
तर येताना बघा मी ह्यांच्यासाठी काय काय प्रसाद आणलाय, तर चला दाखवतो.
दाखवा, चला बघूया
सुटे चल.
थांबा, तुटून
त्यांचा प्रसाद.
हा तुटन होय.
तुटून ही
तुटन बांग ही भरलंय आज तिला. काय
काय
काय चुडा चुड
चुडा,
सोडा
चुड.
चुडा भरलाय, चुडा भरलाय आज महाशिवरात्री.
कशा पाय सोडा भरल्यात तर तुम्हाला दाखवतो.
महाशिवरात्रीमुळं चुडा भरते त्या मुली बायका.
असं आहे का?
हा, काय काय आणलाय प्रसाद?
तर येताना बघा हो नारळ
नारळ आणलाय. ती काय घरी फोडायचा का खायचा परत?
खावा खाय
एकादस असल्यामुळे नारळ फोडत नाही ते, म्हणून घेऊन आलो म्हणकी. असं तुला कधी कळायचं?
तू सांगते म्हणून तुझं आपलं मला चालू दे. आज मम्मी ब्लॉग करणार आहे त्यामुळे सांगते.
आज मीच उत्साहामध्ये, तुम्हाला आळस आलाय जत्रत रात्रभर जागून भजन कीर्तन ऐकून शिनी कंटाळा आलाय.
मग काय, तुम्ही कुठं आलता तेव्हा मी तिथं होतो.
मी किती उत्साह होती जायला, पण काय आता सुटीमुळे राहिली.
स्वीटीमुळे जाता आलं नाही.
सुटी म्हणली होती जा, पण काय आता एकटीला कसं ठेवून जायचं.
काय केलंय असलं?
ही केला मसाला भात.
कश
मम्मीने मला मसाला भात शिकवला करायला.
तोंडात काय घातलंय?
चिचुका गाजर, <laughs> मला वाटलं चिचुकाच या.
नाही गाजर. ते सगळं ह्यात बघायचं का? हो का, हे बघा.
बाजार आणलाय. काय आहे ते गोळ चिचूच.
चिंचेचं गोळ आणि चिचुक.
होय,
हम्म.
इथं बघा मसाले भात टाकलाय.
तिथं स्वयंपाक करता करता खायचं.
होय, सोयाबीन आणलेलं दिसतंय.
आज तुझ्या आवडीची भाजी आणली, सोयाबीन.
आज बाजार होता. काय? तुमच्या आवडीची.
सोयाबीन आणले, सोयाबीन. <coughs> तर येताना बघा मी नारळ, खडी साखर आणि देवासाठी अगरबत्ती घेऊन आलो. तुझी यायची मस्त इच्छा होती पण
इच्छा होती पण आता असो.
हिच्यामुळे येऊ शकली नाही.
एकटंच राहिलं असतं वय घरात ही.
आम्ही दोघं होतो की.
तिचं तिला पुढल्या वर्षी तिचं पिल्लू ती सगळंच घेऊन जायचं फिरायला सगळंच, मग जत्राला.
हा. मग काय
आता करायचं नसतं.
पुढल्या वर्षी जत्रा दाखवू तुम्हाला कशी असते.
मग ह्या वर्षी बघा आता पाडवा आलाय जवळच, पाडव्याला आपली जत्रा असते नक्की.
त्या वर्षी नाही, तो एकटाच गेलता. ते तर असते, पण शिखर शिंगणापूरचे पण मोठे असते ना.
बाजारात आणलं का मग? बाजार कुठं ठेवलं?
काय ठेवला फ्रीजला.
माळवा ठेवला बे का?
मग काय
गच भरून ठेवलं की.
बघा कसलं भारी दिसते
काय
बरोबर.
माळव.
तर उद्याच्या दिवशी काय आहे? उद्या दिवशी ग्रहण आहे ना?
हम्म.
हा
उद्या 17 फेब्रुवारी ग्रहण आहे बघा. तर कसं पाळायचं असतं तुम्ही पण सांगा, मी पण बघितलं आहे का नाही.
हम्म.
आपल्याला लय रील्स येतात, आम्ही बघितलंय.
तुम्ही कमेंट करून सांगा, आम्ही नवीनच आहे ह्या बाबतीत. तुम्ही जरा थोडंसं माहिती तुम्हाला जास्त, आम्हाला काय यातली माहिती नाही, त्यामुळं कमेंट करून सांगा असं पाळा तसं पाळा, की हे करू नको ते करू नको, असं काय काय असतं. मी पण आता भरपूर दिवस, मला पण आता ह्याला किती वर्ष झाले, 23-24 वर्ष झाले, माझ्या लक्षात हाय थोडं.
बरं म्हणजे नाही 50 वर्ष ह्याला झाले वाले
मम्मीचं तर 50 वर्ष झाले का?
तीच म्हणायचं.
मला तर आहे का 50 वर्ष, 23-24 वर्ष झालं आता तुला.
हा.
त्याच्यामुळं एवढं काय.
तर बघा उद्या आहे ग्रहण, तर बघूया स्वीटी कशी पाळती, तिच्यासाठी आम्ही काय करतोय आहे का नाही.
हा
तिला तटस्थ बंदस्त राहणार आहे.
हा,
तर सूर्यग्रहण कसं आपल्या भारतात नाही, बाहेर आहे ना?
मग काय बाहेर
बाहेर आहे तरी पण पाळायचं आपण.
होय,
पाळायचं आपल्या सेफ्टीसाठी.
हा
तुझ्यासाठी, सेफ्टीसाठी, सगळ्यासाठी.
मग काय
हा.
तर तुम्हाला सांगायचं राहिलंच की चोरोटीला आणलेलं बरेच काय, चोरोटीला काय आणलं होतं कशी एका
चोरोटी झालेली बरेच दिवस झालं, पण तिला असं लोकांनी गिफ्ट दिले ती साड्या, ती काय दाखवल्याच नाही ते तुम्हाला, मग आज दाखवणार आहे.
साड्या साड्या ही आणलेल्या.
घ्या इकडे एका साईडला घ्या, इकडे सोप्या या सगळी उभा राहूनच चाललंय. बघा इकडे न्यूज चालू आहे बघा कंटिन्यू.
तिकडं भात चालू आहे ना, त्यामुळं त्याला झाकायचं.
झाकायचंय बसा.
आज आज बाजार असल्यामुळं इकडल्या तिकडल्या खाल्ल्यामुळं भूक नाही, त्यामुळे फोडणीचा भात केला.
भूक नाही, नुसतं भातावरच आहे ना.
आम्ही काल रात्री बघा देवाची काय देवासाठी फुलं पडतात ना, फुलं पडली 12 वाजता की शिखर शिंगणापूरला नात्यापुत्यातनं शिखर शिंगणापूरला गेलो.
दाखव. देवासाठी फुलं पडत नाही, देवाच्या अंगावर 12 वाजता रात्रीच्या फुलं पडते ती.
असं आहे का?
हा, नात्या पुत्यात.
नात्यापुत्यात.
मग तिथनं शिखरी म्हणजे महादेवाला शिखर शिंगणापूरला जाते ती. आपला मलजीबाबा नात्यापुत्यात आहे.
मलजीबा महाराज तिथं नात्यापुत्यात आहे. आम्ही गेलतो बघा रात्री गेलतो, वाजले होते बघा 2-2:30 वाजले. 2 वाजता दर्शन झालं माणसं, चांगलं मस्त दर्शन झालं, गर्दी नव्हती.
हा ना, गर्दी नसते त्यावेळेस रात्रीच्या 2 वाजता.
घाटात मस्त बी गाडी इकडून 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 फोर व्हीलर फिरवत होता घरा घरा.
होय, मजा येते लय त्या घाटात गेल्यावर, अशी काय अशी गाडी होती ती
चला जाऊ द्या. नाही काय
मी गेलती दोनदा.
लय. 2 वेळेस गेली ना तर.
आता बघा साड्या काढल्यात.
हा, मग दाखवा आता तुमचं गिफ्ट काय काय आणलंय ते दाखवा.
हे बघा साडी मस्त अशी. म्हणजे आता ही कुणी आणली ती काय मला माहित नाही, पण फक्त दाखवते, फक्त दाखवते.
कोणी आणले काय माहिती नाही. आणलंय गबाळ गोळा करून इकडं.
ही बघा अशी एक साडी मस्तपैकी मला लय आवडली.
हा, छान आहे.
ही पण छान आहे.
कोणी आणले काय माहिती नाही.
ही बहुतेक आत्याने आणली माझ्या.
मग चोरोटीचा व्हिडिओ कोणी कोणी बघितला नक्की ती कमेंट करून सांगते की ही साडी कोणी कोणी आणली आहे का नाही.
हा हा, बरोबर.
हा त्यात आहे बरोबर. हे बहुतेक माझ्या आत्याने आणलेली.
ठीक आहे,
हा,
ही नाही आठवत कोणी आणली, बहुतेक वहिनीने आणली काय
मला माहिती नाही.
तुलाच माहिती.
ज्याने <laughs> मला पण नाही माहिती इतकं.
तुझ्या पशी दिलं तुलाच माहिती. नाही माहिती आपलं दाखव मग.
ही एक साडी मस्त अशी.
ही एक साडी तुझ्या ड्रेस सारख्याच साड्या सगळ्या आल्या.
होय अहो, काय
ती कोणाचं आहे?
पॅन्ट शर्ट
ही कापड तुमच्यासाठीच आहे.
होय, मी घालतो का तसं?
बघा तुम्हाला एकच आलं, मला किती आल्यात.
मला घालतोय मग पप्पा मम्मीला सांगायचं नाही.
ही आपली जी साडी ना चोरोटीची, त्याच्यावरचा हे ब्लाऊज पीस आहे बघा, हे असा.
मोर आहे मोर, नाच रे मोरा आंब्याच्या
थांबा मोर दाखवते.
आंब्याच्या बना.
पानात
हे गळा आहे हा ना,
हा,
गल्ला. मोर गेला असं आता लपला असं.
कुठे आहे मोर?
लय आता असंच पीस निघले ते.
हो का ते सगळं पीस असंच आहेत.
ठीक आहे.
छान आहे. हवा ह्याचं फुलं मी आताच बघितलं अहो.
हम्म.
ते जसे का शिंगणापूरला गेल्या बी भेटलं होतं फॅन.
होय,
हा आलते सगळे, गाडी तर चालते, सगळे मेंबर आलते हे ते.
आज तर फॅन
हे पीस आहे इथं.
अजून इथं साड्या आहेत.
हे बघा अशी एक साडी.
एक साडी
ही नाही
किती 10-12 साड्या आहेत का?
नाही एवढ्या नाही.
इतकं नाही,
चोरोटी चोरून सांगायची असते. मग ही आम्ही घरच्या घरीच कार्यक्रम केलाय.
फक्त व्हिडिओ टाकलाय
विड्या
पण चोरवटी आपण घरच्या घरी जरी भरली आणि तुम्हाला माहीत झाली असते का आम्ही नसता व्हिडिओ काढला तर माहीतच
आमच्या. मग
ठीक आहे.
झाले नसते.
त्यामुळे भरपूर कमेंट आले त्या, गुड न्यूज बी सांगा, ही सांगा.
त्यामुळं हा, एक साडी केशव मामाने आणलेली ही साडी.
आणि ही एक साडी केशव मामाने आणलेली.
ही होती माहिती ना,
ही माहिती होती.
हे होते का माहिती?
ही पुढे सजवून ठेवलेली ना, त्याच्यावर हार वगैरे ठेवून.
बाकीचे नाही माहिती, फक्त एवढी माहिती.
हा ही माहिती.
डेकोरेशन हे केलं.
ही डेकोरेशन केलेली.
ती साडी कुठे आहे?
कोणची ती आता कपाटात लांब ठेवली,
ते ह्याची जवळ नाही ठेवली.
<laughs> जवळ नाही ठेवली.
हा.
बघा तर अशा साड्या भेटलेल्या आहेत ह्या सगळ्या. आणि
ह्यातल्या कुठले वापराय काढणार?
ह्यातली वय ह्यातली
ड्रेसच फटाना साड्या का वापराय काढायचं.
नाही तरी काढणार ना.
घालन की कधीतरी, कधी ना कधी घालेन ना.
हो का, ही दोन्ही पैकी
हा.
हा, छान छान आहे, छान.
छान आहे बघ. बर चला, लय दिवस झाले साड्या वरतीच होत्या, दाखवून दाखवून म्हणलं व्हिडिओ आज दाखवलं फायनली.
दाखवून म्हणलं तर
आता ही कपाटात ठेवून देते, है का नाही?
होय, फायनली आज त्याला मुहूर्त लागला कारण की
लावला. हा त्या कोपऱ्यात होत्या ठेवलेल्या, व्हिडिओ काढायचा व्हिडिओ काढायचा म्हणून. तर उद्या आहे ग्रहण, तर सांगा नक्कीच कमेंट करून कसं कसं पाळायचं असतं, है का नाही?
हा ना, मग काय
उद्या बघा कोण कोण येतंय, है का नाही?
होय.
कोण कोण येणार आहे?
कोण कोण येणार आहे? हा.
कोण येणार?